नमस्कार, मी Shubhangi Joshi, Khamang blog, Khamang by Shubhangi YouTube चॅनलतर्फे तुमचं स्वागत करते. आमटी किंवा डाळ या सदरातला चौथा भाग आज दाखवत आहे. आमच्या इथे सोलापूर जिल्ह्यात सध्या ओला हरभरा मुबलक मिळत आहे. संक्रांत जवळ आली की तो येतोच बाजारात, त्याला सोलाणही म्हणतात, डहाळे पण म्हणतात. तर त्याची आज आमटी करून दाखवणार आहे. पण आमटी पण युनिक आहे. त्या आमटीत आपण करंज्या करून घालणार आहोत. त्या करंज्या कसल्या, तर त्या ह्या सोलाण्याच्याच करंज्याचं सारण त्यात भरणार आहोत. तर चला आधी साहित्य आणि मग कृतीकडे वळूयात. ताजे हरभरे 1 ते 1.5 वाटी झालेले आहेत. हे 1.5 वाटी हरभरे आहेत. 2 कांदे बारीक चिरून, 1 बाऊल भरून कोथिंबीर, पाव वाटी नारळाचा चव, 1.5 ते 2 चमचे तिळाचं कूट, 1.5 ते 2 चमचे सुकं खोबऱ्याचं कूट करून घ्यायचं आहे. ही ओली पेस्ट करायची आपल्याला. 3 हिरव्या मिरच्या, 6 ते 7 लसूण पाकळ्या, 1 पेरा एवढं आलं, हे बारीक पेस्ट करायचे. हिरव्या मिरच्या या पोपटी नाही आहेत तर डार्क हिरव्या आहेत, गडद हिरव्या आहेत, त्या तिखटाला असतात म्हणून मी या घेतलेत. आमटी आपल्याला तिखटच करायची आहे. 2 चमचे डाळीचं पीठ, मीठ आणि 1 वाटी भरून कणिक आपण करंज्यांसाठी करणार आहोत. कढईत 2 चमचे तेल घेतलेलं आहे. आता नेहमीसारखी आपली फोडणी करायची. तेल तापल्यावरती पहिल्यांदा मोहरी घाला, हिंग घालतेय मी, लगेच हळद घालून घ्या. आणि फोडणीत आता आपण बारीक केलेला कांदा आहे तो घालायचा आहे. आणि कांदा चांगला गुलबट होईपर्यंत परतून घेणार आहोत आपण. कांदा आपला छान परतून झालाय, तेल सुटलेलं आहे. आता या वेळेला इथे आता आलं लसूण आणि हिरवी मिरची ही जी पेस्ट केलेली आहे ती त्याच्यात घालायची आहे. आणि ह्या कच्च्या मसाल्याचा वास जाईपर्यंत आपण हे मिश्रण 1 मिनिटासाठी परतून घेणार आहोत. आपलं मिश्रण छान परतून झालेलं आहे. आता हरभरे जे आपण घेतलेले होते त्याची मी अशी भरड करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये, ती आता ह्याच्यात घालायची आपण. चवीनुसार लगेच मीठ घालून घ्यायचं आणि हे मिश्रण परत एकदा 2 मिनिटासाठी परतणार आहोत आपण.
2 मिनटं झाली आहेत. आपला हरभरा पण असा जरा मऊ झालेला आहे परतून. आता मी त्याच्यावर कोथिंबीर घालतीये आणि थोडी कोथिंबीर आणि ओलं खोबरं मी वाटून घेतलं होतं ते पण आता ह्याच्यातच घालतीये. परत हे सर्व मिश्रण आपण 1-2 मिनिटासाठी छान परतून घेऊया. परतलेल्या मिश्रणावरती झाकण ठेवा आणि हे मिश्रण आता 3 ते 4 मिनिटासाठी आपण शिजत ठेवलंय. छान वाफ आलेली आहे. आता या स्टेजला आपण डाळीचं पीठ घालून घेणार आहोत. 2 चमचे डाळीचं पीठ म्हटलं होतं ना मी, ते ह्याच्यात घालून घेऊया आणि परत हे 2 मिनिटासाठी एक त्याला वाफ आणूया, म्हणजे पीठ पण छान शिजेल. सोलाण्याच्या आमटीचं मिश्रण सगळं तयार झालं आहे. आता ह्याच्यातला थोडासा भाग आपण करंज्या भरण्यासाठी घेणार आहोत आणि उरलेल्या आमटीसाठी ठेवणार आहोत. आता करंज्यांसाठी मी जास्तीचं काय घेतलं आहे तर तिळाचं कूट, खोबऱ्याचं कूट आणि किंचित जरा मीठ घातलं आहे त्याच्यात आणि ह्या सगळ्या ह्याच्यात सुखं खोबऱ्याचंही घेतलं आहे. हे मिश्रण मी मिक्स करणार आहे आणि मग आपण करंज्या करायला घेऊयात. मी पोळ्यांची कणिक मगाशी भिजवली ती त्याची एक छोटी पुरी करून घेतली आहे. पुरी जाडसरच करायची आहे आणि हे गार झालेलं सोलाण्याचं सारण आहे ना, ज्याच्यात तिळाची पूड, खोबऱ्याची पूड, सोलाण्याचा सगळा मसाला जो घातलेला आहे तो भरून आपण करंजी आता घट्ट पारी अशी त्याची दाबून घ्यायची आहे. कातरणं हे ऑप्शन आहे, हवं असल्यास कातरा. फक्त एकच सूचना आहे, दोन्ही कडा घट्ट दाबून घ्यायच्या आहेत. अशा सगळ्या करंज्या आधी करून घेते मी. करंजी केल्यावर एक मोदक करावासा वाटतोच ना, तसा मी एक आपला गमतीने मोदक केलाय, सोलाण्याचा मोदक आहे की नाही, युनिक गोष्ट. पसरट भांड्यात किंवा पसरट पातेल्यात आपल्याला ही फोडणी करायची आहे. मी जवळजवळ 1.5 चमचा तेल ह्याच्यात घेतलाय. तेल तापलेलं आहे. आधी मोहरी घालतीये. फोडणी छान तडतडली आहे. हिंग घालून घ्या लगेच, हळद, थोडं लाल तिखट, हे काश्मीरी लाल तिखट आहे रंगाचं.
फोडणी झालेली आहे. मी 1 ते 1.5 लिटर पाणी, साधारण 1.5 लिटर म्हणा ना, आधीच उकळून ठेवलं होतं आणि ते मी आता फोडणीत घालतीये. तेवढाच आपला वेळ वाचणार आहे. पाण्याला चांगली खळखळ उकळी आली की आपण एक एक करंजी त्यात सोडणार आहोत. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण आता एक एक करंजी त्याच्यात सोडूयात. 1 ते 2 मिनिटासाठी करंज्या आपण उलटपालट करत आहोत. अगदी अलगद हाताने अशा उलटवून घ्या दोन्ही साईडनी. माझ्या सर्व करंज्या उलटवून झालेल्या आहेत. परत मी त्या 2 मिनिटासाठी उकळत ठेवते. जरा करंज्यांना बाजूला सरकवून आपण जो पाऊण वाटी बाजूला ठेवलेला मसाला होता, म्हणजे सोलाण्याचं जे वाटण होतं, ते आता आपण आमटीत घालणार आहोत. आणि परत आमटी एक 4 ते 5 मिनिटासाठी छान उकळवायचे, म्हणजे ह्या करंज्या आणि हा वाटलेला मसाला सगळे एकजीव छान चव येईल. आणि मग आपण ती गरम भाकरी भाताबरोबर खायला घ्यायची. तर याने आपली गार हिरव्या गार ओल्या हरभऱ्याची म्हणजे सोलाण्याची आमटी, त्यात करंज्या त्याही सोलाण्याच्याच सारणाने भरलेल्या मस्त तयार आहे. आपल्या करंज्या छान शिजून तयार आहेत. त्या तुम्हाला आतून कशा दिसत आहेत ते मला दाखवायची खूप इच्छा आहे. ते बघा, अशी पूर्ण भरलेली सोलाण्याची ओल्या हरभऱ्याची करंजी आमटीबरोबर गरम गरम पोळी भाताबरोबर खायला घ्यायची. पावसाळायुक्त थंडीत करंजीयुक्त आमटी कशाची तर डहाळ्याची जरूर करून बघा. गरम गरम भाकरीबरोबर भाताबरोबर अफलातून लागतीये. तर ही माझी आमटी जरूर करून बघायची. माझा Khamang blog, Khamang by Shubhangi YouTube channel like करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. धन्यवाद.